की सगळ्या आरोपींना एकाच वेळेला जर त्यांना दोषमुक्त करायचा अर्ज करायचा असेल तर त्यांनी तसा करावा. त्याप्रमाणे न्यायालयात आज विष्णू चाटेपासून इतर उर्वरित जे सात आरोपी आहेत त्यांनी देखील आज दोषमुक्तीचा अर्ज केलेला आहे. त्यात न्यायालयात आज आम्ही त्या सगळ्या अर्जांना खुलासा दिलेला आहे आणि तसंच वाल्मिक कराडने स्वतःची जामिनातून मुक्त जामिनावर मुक्तता करावी अशा तऱ्हेचा देखील अर्ज दिलेला आहे. त्याला देखील आज आम्ही आमचं म्हणणं आता देत आहोत, त्याला देखील आम्ही विरोध करत आहोत.
सर, यामुळे आता चार्ज फ्रेम होईल की आणखी त्यांनी अर्ज दिलेत म्हणून पुढे ढकलेल?
आज न्यायालयामध्ये मी ड्राफ्ट चार्ज न्यायालयाने कोणत्या पद्धतीने आरोपपत्र त्याला आरोप त्याच्यावरती दाखल करावे याकरता न्यायालयाच्या मदतीसाठी आम्ही कोर्टात आज ड्राफ्ट चार्ज दिलेला आहे आणि आरोपी valmik karad व त्याचे इतर साथीदार यांच्या विरुद्ध वेगवेगळ्या कलमाखाली बारा ते तेरा आरोप ठेवण्यात यावे, निश्चित करावेत अशा तऱ्हेचा विनंती अर्ज केलेला आहे. अर्थात या अर्जाची सुनावणी या आरोपींनी जो दोषमुक्त करायचा अर्ज दिलेला आहे तो डिसाईड ज्या वेळेला होईल त्यावेळेलाच त्याची सुनावणी लगेच घेतली जाईल आणि एकदा आरोपींच्या विरुद्ध आरोप निश्चित न्यायालयाने केले की मग खटल्याची
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.